नमस्कार, Savita's kitchen कट्ट्यामध्ये आज मी तुम्हाला नवरात्र विशेष आंबोळी करून दाखवणार आहे. चला तर आपण आंबोळी करूया. मी ह्या वाटीने वरीचं तांदूळ चार ते पाच तास भिजत घातलेलं आहे. त्या मानाने एक छोटी वाटी भिजवलेले शाबू घेतलेले आहे. आता आपण ते वरीचे तांदूळ आपण मिक्सरमधून बारीकसर वाटून घ्यायचं आहे. त्यात थोडं जिरं आणि एखादी मिरची आपण टाकायची आहे, कारण चव छान येते म्हणून. असं बारीकसर आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण भिजवलेलं शाबू वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकून बारीकसर वाटून घ्यायचं आहे. हे पण ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं छानसर. थोडं पा घट्टसर वाटत असेल तर थोडं पाणी घालून आपल्याला हवे तसे पातळ करून घ्यावे. नंतर थोडं चवीपुरतं मीठ, एक पाच मिनिट अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपण हे आता थोडं दहा मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी करून घेऊया. त्यासाठी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यात एक मिरची टाकलेली आहे, कोथिंबीर, मीठ टाकून आपण हे सर्व मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. एक अर्धा चमचाच तेल घालायचं आहे. त्यात आपण जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर आपण दोन वाळल्या मिरच्या घालायच्या आहेत आणि हा आता तडका आपण ह्या चटणीला देऊया. ही आपली शेंगदाणे चटणी तयार झाली आहे. थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं. ही आपली उपवासाची चटणी तयार. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. दोन बटाटे उकडून घेतलेले होते. पॅनमध्ये थोडं तेल टाकून जिरं फोडणी टाकलेली आहे. यात बटाटा घालायचा आहे. हे तेलात थोडं परतून घ्यायचं आपण. आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ आणि मिरची पूडचा वापर केलेला आहे मी. मिरची पूड घातलेली आहे. आपण असं एकसर वरखाली करून बटाट्याची भाजी आपली तयार झाली. आता आपण वाटून ठेवलेलं मिश्रण घ्यायचं आहे. एका पॅनवर जरा पाणी शिंतोडा मारून स्वच्छ पुसून घ्यायचं आणि आपल्याला हवे तसे आंबोळी काढून घ्यायची. असे अलगद फिरवून आंबोळी काढून घ्यायचे. थोडंसं लोणी लावून घ्यायचं वर.
ही आपली कुरकुरीत आंबोळी तयार झाली. ही तयार झाली आंबोळी, बटाट्याची भाजी आणि त्यासोबत शेंगदाणे चटणी. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.